आज आहे सैन्य दिवस. भारतीय लष्कर दिन पंधरा जानेवारी रोजी साजरा केला जातो. हा दिवस भारतीय सैन्याच्या अभिमानाचे, शौर्याचे आणि बलिदानाचे प्रतीक आहे. एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये या दिवशी जनरल के एम करिअप्पा हे भारतीय लष्कराचे पहिले भारतीय कमांडर इन चीफ बनले. त्यांनी जनरल फ्रान्सिस ब्युचर यांच्याकडून पदभार स्वीकारला, जो स्वतंत्र भारतातील शेवटचा ब्रिटिश कमांडर इन चीफ होता. हा दिवस भारतीय सैन्यातील सैनिकांना आणि त्यांनी देशाच्या सुरक्षेसाठी केलेल्या अतुलनीय बलिदानाला श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी समर्पित आहे. लष्कर दिनाचे महत्त्व म्हणजे भारतीय सैन्याच्या योगदानाचे आणि बलिदानाचे स्मरण करणे हा लष्कर दिनाचा मुख्य उद्देश आहे. हा दिवस आपल्याला हे जाणवून देतो की आपले सैन्य रात्रंदिवस सीमेवर तैनात राहून आपली सुरक्षा कशी सुनिश्चित करते. केवळ युद्धाच्या वेळी नव्हे, तर आपत्ती आणि कठीण परिस्थितीतही नागरिकांना मदत करण्यासाठी सैन्य नेहमीच तयार असते. या दिवशी देशभरात विशेष कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. दिल्लीतील करिअप्पा परेड ग्राउंडवर एक भव्य परेड आणि लष्करी प्रदर्शन आयोजित केले जाते. तर या सैन्य दिनाच्या सर्व भारतीयांना हार्दिक शुभेच्छा.